जत जिल्हा सांगली येथील सुप्रसिद्ध नवतरंग मोबाईल शॉपीच्या वतीने लकी ड्रॉचा बक्षीस वितरण समारंभ, अनेक मान्यवरांची खास उपस्थिती. जत जिल्हा सांगली येथील सुप्रसिद्ध नवतरंग मोबाईल शॉपीच्या वतीने लकी ड्रॉचा बक्षीस वितरण समारंभ संपन्न झाला. यावेळी जत येथील नगर परिषदेतील सभापती, नगरसेवक यांच्यासह अनेक सामाजिक कार्यकर्ते या कार्यक्रमासाठी खास करून उपस्थित होते. यावेळी जत नगर परिषदेचे नगरसेवक माननीय मोहनराव कुलकर्णी, नगर परिषद सभापती माननीय डंगेसाहेब, नगर परिषदेचे सभापती माननीय गौतम आयवळे, डॉक्टर शफीक इनामदार यांच्यासह राहुल काळे, सामाजिक कार्यकर्ते मोहन माने पाटील, वसंत सर्वसेवा सोसायटीचे चेअरमन संभाजी जाधव यांच्यासह टी व्ही वन मराठीचे संपादक मनोहर पवार व जत नगर परिषदेचे नगरसेवक माननीय मानेसाहेब यांच्यासह नवतरंग शॉपीचे मालक माननीय राजू मुल्ला, युसुफ नाईक, सचिन बिराजदार, विजय जमदाडे, हैदर गायकवाड, रोमान मुजावर, अशफाक शेख आदी उपस्थित होते.
त्याला एकूण दहा द्या. बसण्यासाठी दहा द्या.
या कार्यक्रम दरम्यान जत येथील सुप्रसिद्ध गायक माननीय प्रकाश कोळी यांनी गाण्याची मैफिल सजवली. या संपूर्ण कार्यक्रमाचे सूत्रसंचालन व आभार सुप्रसिद्ध निवेदक माननीय राजेंद्र मानेसर यांनी केले. पाहूया टी व्ही वन मराठीने घेतलेला या लकी ड्रॉ कार्यक्रमाचा आढावा.
सुविधा, तिथं पिण्याची पाण्याची महत्त्वाची सोय आहे. ग्राहकांना बसण्याची सोय, खुर्च्या वगैरे, ग्राहकांची कुठलीही गैरसोय तिथं केली जात नाही आहे. चांगली सोय आम्हाला नवतरंग मोबाईल शॉपी देते. असंच आम्हाला उत्स्फूर्त त्यांनी द्यावं, आम्ही असंच त्यांच्याकडे परत आणि मोबाईल असू दे, कोणतीही वस्तू खरेदी करण्यासाठी आम्ही आवर्जून त्यांच्याकडे जावं.
काय काय मिळतं आपल्या मोबाईल आपल्या या शॉपिंगमध्ये?
आपल्या शॉपिंगमध्ये मोबाईल मिळत आहेत, मोबाईलचे रिचार्ज करता येत आहेत, फॅन, टी व्ही, अजून बरेच इलेक्ट्रिक वस्तू आपल्याला, ब्लूटूथ.
ब्लू ब्लूटूथ मिळत आहेत, होम थिएटरच्या सिस्टीमच्या पाहिजे असतील होम थिएटर मिळत आहेत, फ्रीज मिळत आहेत, वॉशिंग मशीन मिळत आहेत. जर तुमच्यापैकी तुम्हाला आता सर्व्हिस आपली पटलेलीच आहे, तुमच्यापैकी आणखी कोणाला हवं असेल तर निश्चित आपल्या मोबाईल शॉपिंगमध्ये त्यांना घेऊन या. आपण टेबल फॅन जिंकल्याबद्दल आपल्याला धन्यवाद.
मी नवतरंग मोबाईल शॉपीमधून माझ्या मुलीला आयफोन खरेदी केला.
क्या बात है. कश
नवतरंग मोबाईल शॉपी सर्वांना खूप छान सेवा देते. ते एक विश्वासाचं ठिकाण आहे.
D J Ashish S K K.
धन्यवाद. आणि शेवटची सोडत काढण्यासाठी या कार्यक्रमामध्ये ही एकीची फॅमिली आहे सगळी आणि त्याचा प्रत्यय आम्ही वारंवार नेहमी घेत आलोय. लहानपणापासून या फॅमिलीशी आमचं रिलेशन आहे. आम्ही लहान असल्यापासून या सगळ्या भावंडांना बघतोय, कायम ते अशा सोहळ्यामध्ये एकत्र असतात. आणि राजूभाईंचे सगळे मोठे बंधू, छोटे बंधू त्यांचे हे सगळे या सोहळ्यासाठी इथे उपस्थित आहेत. त्यांचे मी आपल्या सगळ्या फर्मच्या वतीनं आभार मानतोय. आमचे मित्र, गायक आणि एक सहृदयी माणूस म्हणून आम्ही ज्यांच्याकडे बघतो ते राजू आरळी या सोहळ्यासाठी उपस्थित राहिले, त्यांचेही आभार आहेत. अवश्य भेट द्या. राज राज कोजागिरी पौर्णिमेच्या
घेतला होता आणि कुपनद्वारे ज्यांना आता या कुपन लकी ड्रॉ योजनेमध्ये बक्षीस मिळालंय ते सर्व उपस्थित लाभार्थी, जतमधील सर्व नागरिक बंधू, पूर्वी माणसाला अन्न, वस्त्र, निवारा या प्रमुख महत्वाच्या निगडीच्या गरजा मानल्या जात होत्या, पण एकविसाव्या शतकाच्या उंबरठ्यावर आपण जात असताना तंत्रज्ञानाची जोड म्हणून अन्न, वस्त्र, निवाराबरोबर मोबाईल हा अतिशय निगडीची गरज प्रत्येक या ठिकाणी मानवाला झालेली आहे. तुम्ही जर बघितला तर आज या तंत्रज्ञानाच्या युगात टेक्नॉलॉजी एवढी पुढे गेली आहे की आज मोबाईल हा अनिवार्य घटक आपल्या जीवनात राहिलेला आहे. मोबाईल पासून अतिशय तो महत्वाचा आहे. जेवढे त्यापासून फायदे आहेत तेवढेच तोटे सुद्धा त्या बाबतीत आहेत. आज लहान मुलांपासनं ते वयोवृद्ध म्हाताऱ्या माणसांपर्यंत प्रत्येक जण या मोबाईलशी निगडीत आहे आणि अशा पद्धतीनं आज ही मोबाईल म्हणजे सध्याच्या युगात काळाची गरज झाली आहे. आणि त्याचा व्यवसाय करत असताना आमचे सहकारी मित्र राज मुल्ला यांनी नवतरंग मोबाईल शॉपीच्या माध्यमातून जत तालुक्यात अनेक लोकांना मोबाईलच्या माध्यमातून सेवा देण्याचे एक चांगलं काम केलंय. आणि मग वेगवेगळ्या कंपन्या या मोबाईलच्या माध्यमातून या ठिकाणी येत असताना त्या मोबाईल कंपन्यांनी लोकांना आकर्षित करून प्रत्येक मोबाईल कंपनी आपली कशी चांगली आहे, आपण कसं वेगवेगळ्या त्या मोबाईलमध्ये फीचर्स देतोय आणि त्या माध्यमातून लोकांशी किती जास्त कनेक्ट व्हावं यासाठी प्रत्येक कंपनीनं या ठिकाणी वेगवेगळ्या योजना आखलेल्या असतात. आणि त्याचाच एक परिपाक म्हणून नवतरंग मोबाईल शॉपीतर्फे राजू मुल्लांच्या माध्यमातून एक भव्य लकी ड्रॉ या ठिकाणी साजरा होतोय आणि त्या लकी ड्रॉच्या माध्यमातून इथं स्टेजवर त्यांनी ठेवलेले आहेत अतिशय मोठ्या प्रमाणात वेगवेगळी बक्षिसं, मग त्यात टू व्हीलर आहेत, सायकली आहेत, इलेक्ट्रॉनिकचे टीव्ही असतील, फ्रीज, मिक्सर, वेगवेगळे सर्व कूलर, अशा मोठ्या मोठ्या वस्तू या ठिकाणी ठेवून त्यांनी तो ड्रॉ त्या ठिकाणी संपन्न केलेला आहे. आणि त्या ड्रॉचा आज खऱ्या अर्थानं या ठिकाणी लोकांच्या सर्व जेवढे तुम्ही नागरिक आहेत, ज्यांनी ज्यांनी या मोबाईल यांच्या दुकानातून मोबाईल घेतले होते, त्याच्या माध्यमातून जे कुपन त्या पेटीत टाकले होते त्या कुपनधारकांना आज सर्वांसमक्ष इथं नंबर काढून बक्षीस देण्याचा कार्यक्रम म्हणजे खऱ्या अर्थानं व्यवसायातली पारदर्शकता आहे असं म्हटलं तर काय वावगं ठरणार नाही. आणि त्याचा आज ज्या पद्धतीनं घोषणा होते आहे की आम्ही लकी ड्रॉ काढतोय, पण लकी ड्रॉची कुपन गोळा करणं आणि त्या लकी ड्रॉचं सर्वांसमक्ष वितरण करणं हे सुद्धा फार महत्वाचं आहे. तो एक विश्वासार्हतेचा भाग आहे आणि म्हणून ती विश्वासार्हता जपण्याचं काम राजू मुल्लांनी नवतरंग मोबाईल शॉपीच्या माध्यमातून या ठिकाणी केलेले आहे. आणि खऱ्या अर्थानं किती किती दिवस चाललं होतं लकी ड्रॉ? तीन महिने म्हणजे नव्वद दिवसापासून त्यांनी हा लकी ड्रॉचं नियोजन केलं होतं आणि त्यानंतर जेवढी कुपन गोळा झालेत त्याचं आज सर्वांच्या समोर या ठिकाणी वितरण होणार आहे. हीच खरी विश्वासार्हता आहे आणि ती आज पूर्णत्वाकडे राजू मुल्ला नेताना दिसत आहेत. मी त्यांना धन्यवाद देतो, कारण का मी त्यांना अनेक वर्षापासून बघतोय. पूर्वी आपल्याकडे सीडी कॅसेटची वगैरे सीडी कॅसेट्स होते, त्यावेळी नगरपालिका म्हणजे त्यावेळच्या ग्रामपंचायतच्या गाळ्यात त्यांचं दुकान होतं. दादा मुल्ला ते सर्वजण बंधू त्या ठिकाणी ते कॅसेटचा व्यवसाय करत होते. आणि जशी जशी इलेक्ट्रॉनिक्सच्या आणि तंत्रज्ञानामध्ये प्रगती झाली त्या प्रगतीबरोबर जमाने के साथ चलो म्हणून त्यांनी तो बदल स्वीकारत आज एक भव्य नवतरंग मोबाईल शॉपी त्यांचं जतमध्ये कार्यरत आहे आणि अतिशय विश्वासार्हतेने ते या ठिकाणी काम करतायत. मी त्यांना
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.